जय शिवराय भावांनो, मी त्रिशूल चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं जोरदार स्वागत. आज आपण खणून काढणार आहोत एक असली गोष्ट जी ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल, डोळ्यात पाणी तरळेल आणि मनात रागाची आग पेटेल. कुठं raja bhoj आणि कुठं gangu teli ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल, पण ह्या मागं काय लपलंय? एका थोर राजाची गाथा आणि दुसऱ्या हलक्या माणसाचा खोडसाळपणा. चला डोकं लढवा आणि ऐका हा धडाका. raja bhoj एक थोर योद्धा. होय हो, raja bhoj कोण होता हे माहीत आहे का? हा परमार घराण्याचा एक असा राजा ज्यानं अकराव्या शतकात मालवा राज्यावर हुकूमत गाजवली. त्याची राजधानी धार आणि भोपाळ शहराची पायाभरणीच्या राजाने केली, म्हणून त्याला आधी भोजपाल म्हणायचे. हा राजा फक्त तलवारीनच नाही तर डोक्यानं लढायचा. मंदिरं बांधली, ग्रंथ लिहिले आणि शत्रूंना धूळ चारली. एकदा तर त्यानं गुजरातच्या सोलंकी राज्यावर हल्ला केला आणि त्याला परत फिरायला लावलं. असा हा भोज ज्याचं नाव ऐकून शत्रू कापायचे. पण होय रे भाऊ, ह्याच भोजच्या गोष्टीत gangu teli कुठून आला? डोकं चालवा, ही तर गंमत आहे. gangu teli कोण हा माणूस? आता ऐका, हा gangu teli कोण होता? इतिहासात ह्याचं नाव सापडतच नाही. म्हणजे हा खरंच होता का की कोणतरी खोटं रचलं? काही काही इतिहासकार सांगतात की gangu teli हे नाव मूळ गांगेय तेलंग वरून आलं. गांगेय हा कलुचरी घराण्याचा राजा होता आणि तेलंग हा चालुक्यांचा. हे दोघं दक्षिणेतले होते आणि त्यांनी मिळून भोजवर हल्ला केला. पण काय झालं, भोजानं त्यांना असं धोबी पछाडलं की ते पळत सुटले. मग धारच्या लोकांनी टोमणा मारला की कुठं raja bhoj आणि कुठं गंगेय तेलंग. आणि हो र, कालांतराने हे नाव बिघडलं आणि gangu teli झालं. <laughs> पण थांबा, आणखी एक कथा सांगतो पन्हाळ्याची. म्हणे भोजचा एक किल्ला पन्हाळा होता, आपला पन्हाळगड. तिथं भिंत पडायची सारखी सारखी. ज्योतिष म्हणाले बाळ आणि आईचं बळी द्या. मग gangu teli नावाच्या तेलवाल्यानं आपली बायको आणि पोराचा बळी दिला. पण त्यानंतर त्याला गर्व झाला आणि लोकांनी म्हणलं की कुठं raja bhoj आणि कुठं gangu teli. पण भावांनो, ह्यालाही पुरावा नाही, ही फक्त एक दंतकथा आहे. खोडसाळपणा कोणी केला? आता इथं डोकं लढवा. जर gangu teli खरंच नव्हता तर ही म्हण आली कशी? सत्य आहे की भोजच्या शत्रूंना कमी लेखण्यासाठी लोकांनी ही गोष्ट रचली. गांगेय आणि तेलंग हे भोजचे शत्रू होते आणि त्यांना हरवून भोजनं आपली ताकद दाखवली. पण कालांतरानं लोकांनी त्याला gangu teli बनवलं. एक हलका माणूस, तुच्छ माणूस. म्हणजे ही म्हण भोजच्या पराक्रमाची गाथा आहे आणि शत्रूंवरचा टोमणा आहे. पण ऐका, काही सांगतात की हा खोडसाळपणा भोजच्या विरोधकांनी पसरवला जेणेकरून त्यांचं नाव खराब होईल. पण भोजचं नाव इतकं मोठं होतं की हा खोडसाळपणा त्यांच्या पुढे टिकला नाही. भोजच्या पराक्रमाची एक गोष्ट ऐका. एकदा गुजरातचा राजा भीमदेव सोळंकीनं भोजवर हल्ला केला. पण भोजानं त्याला असं कापलं की भीमदेव पळत गेला आणि त्याचं राज्य भोजानं लुटलं. दुसऱ्या वेळी चेदीच्या राजानं भोजला आव्हान दिलं, पण भोजानं त्याला हरवलं आणि त्याचं राज्य गिळलं.
असा हा भोज, ज्याच्या तलवारीपुढे शत्रूही थरथर कापायचे. आणि भोज फक्त योद्धाच नव्हता तर विद्वान होता. त्यानं समरांगण सूत्रधार नावाचा ग्रंथ लिहिला, ज्यात वास्तुशास्त्र आहे. त्यानं भोजेश्वर मंदिर बांधलं, जे आजही उभं आहे. असा हा राजा. आणि मग गंगू तेली कोण? फक्त एक खोटं नाव. भोजाचा गर्व जगा. होय रे भाऊ लोकांनो, हे ऐकून तुमचं रक्त उसळत नाही का? raja bhoj सारख्या थोर राजाचा, ज्याचा पराक्रम शत्रूंना कापायचा, आणि गंगू तेली नावाचा खोटा खोडसाळपणा, आपण या गोष्टीतून काय शिकणार? आपल्या हिरोंचा गर्व जपायचा आणि खोट्या गोष्टींना खणून काढायचं. भोज सारखं जगायचं, तलवारीनं आणि डोक्यानं. तुम्हाला काय वाटतं? हा व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि सांगा कुठं raja bhoj आणि कुठं गंगू तेली. Trishul चॅनल तुमच्या सोबत आहे. जय भवानी, जय शिवराय.